पाहिजेत, कारण या ठिकाणी पुन्हा एकदा सनीची भेदक गोलंदाजी, अप्रतिम गोलंदाजी. अजयला मात्र या ठिकाणी धावा जमवण्यासाठी खूप मोठी अडचण होते, कारण या ठिकाणी आपण पाहतो एक चांगला भेदक मारा सनीकडून केला जातोय. पुन्हा एकदा सनीकडून एक उत्तम प्रकारची गोलंदाजी, पण त्या गोलंदाजीवर मात्र पहिल्यांदाच आपण पाहतोय अजयचा एक सणसणीत खणखणीत चौकार. धावसंख्या असणार आहे तो या ठिकाणी 4. उर्वरित चेंडूचा सामना करण्यासाठी अजय प्लेसमेंट केली जाते. या ठिकाणी मात्र धावचीत करण्याची संधी, विकेट मात्र शाबूत ठेवतोय तो अजय. एक धाव पूर्ण करतोय. दरम्यान स्ट्राईक मात्र स्वतःकडे ठेवणार आहे. जेवढा स्ट्राईक अजयकडे राहणार तेवढा फायदा या ठिकाणी कुशिवडे किंग या संघाला मिळणार. धावसंख्या होतीये ती 5. अजय या वेळेला मात्र नो चेंडू आणि हा मात्र धावांचा पाऊस, अर्थात 5 धावा या ठिकाणी कुठल्या जात आहेत अजयकडून. पुन्हा एकदा अजयसाठी या वेळेला प्लेसमेंट केली जाते. निश्चितच चेंडू ढकलला जातोय, पण एक धाव तर निश्चित मिळते ती कुशिवडे किंग या संघाला. पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील चेंडू जोरदार तडकवायचा आहे, पण घोषित क्षेत्राकडे चेंडू जातोय आणि चेंडू या ठिकाणी मात्र एक धाव मिळणार. धावसंख्या होती ती 12. अजयला मात्र या षटकामध्ये एक आक्रमक फलंदाजी करावी लागणार, कारण सौरभच्या हातामध्ये हा चेंडू आहे. सौरभकडून एक चांगल्या प्रकारचं अजय याच्याकडून चांगल्या प्रकारचा हा चेंडू टोलवायचा होता, पण चेंडू आणि बॅटचा संपर्क नाही, धाव होण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये. जोरदार फटकेबाजी आहे, चांगलं क्षेत्ररक्षण आहे आमच्या समालोचन कक्षाच्या बाजूने समीरचं. दरम्यान पुन्हा एकदा आक्रमकपणा दाखवायचा आहे, पण तेवढाच तेज जबरदस्त चांगल्या डोक्यानं फेकलेला हा चेंडू. हो, अजयला एक धाव पूर्ण करायची, स्ट्राईक आपल्याकडे घ्यायची आणि निश्चितच हे दुसरं षटक समाप्त होतंय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती 13. जर आपलं आव्हान जिवंत ठेवायचं असेल तर अजयनं या षटकामध्ये 15 ते 16 धावा कुटणं गरजेचं आहे. शुभम समोर मात्र चॅलेंज करतोय तो अजयसाठी. हा जोरदार प्रहार, एक धाव तर निश्चित मिळणार आहे. धाव अडवणं गरजेचं आहे, चेंडू अडवणं गरजेचं आहे, धाव थांबवणं गरजेचं आहे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अजय चांगल्या प्रकारचा फटका शुभमकडून पुन्हा एकदा चेंडू फेकला जातोय अजयसाठी, मात्र चेंडू तडाखेबाज जातोय सीमारेषेच्या बाहेर. धावसंख्या होती आहे 18. उर्वरित चेंडूमध्ये आकर्षक फटके जर अजयने मारले तर एक संधी उपलब्ध होते. या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो, पुन्हा एकदा एक धाव मिळणार आहे ती अजयसाठी. धावसंख्या केवळ होणार आहे ती 19.
शुभमचा पुढील चेंडू अजयसाठी आहे. आक्रमक फटकेबाजीमध्ये अजय यावेळेला सक्सेस होतोय, यशस्वी होतोय. 4 धावा मिळणार आहेत अजय याला. धावसंख्या होणार आहे ती 23. पुन्हा एकदा तशाच प्रकारची फटकेबाजी आहे, पण या वेळेला मात्र एकच धाव मिळणार आहे. धावसंख्या होती ती 24. जिंकण्यासाठी 25 धावा या ठिकाणी धावफलकावर लावणं गरजेचं आहे ते यंग बॉईज नांदगाव या संघाला. जिंकण्यासाठी 25 धावांची गरज आहे ती यंग बॉईज नांदगाव या संघाला. आणि ओपनिंगची जोडी अर्थात या ठिकाणी आपण पाहतोय सनी आणि सिद्धू फुल फॉर्म मध्ये असलेली जोडी आपण पाहतोय. नॉन स्ट्रायकरला येतो या ठिकाणी सनी आणि डावाचं खऱ्या अर्थानं पहिल्या चेंडूवरती सामना करण्यासाठी सज्ज राहणार तो सिद्धू. आणि विकेट किपर आपण पाहतोय स्टायलिश. बघा विकेट किपर चेंडू अडवायचा आहे किंग कुशिवडे या संघाचा विकेट किपर राजू यांनी. क्षेत्ररक्षण लगावलं जातंय. बघूया या ठिकाणी आपण पाहतोय आदर्श या ठिकाणी आपल्या पप्पांची जागा घेतोय तो आणि बाकी सोन्यादा राजू. त्यानंतर या ठिकाणी पहिला चेंडू सीमा पार. सुनील दादा राजू, त्यानंतर राज, अजय, बावा आणि नीरज असं मजबूत क्षेत्ररक्षण. चौकार रोखण्यासाठी एक चांगलं असं क्षेत्ररक्षण. आता मात्र ऋतिक कडून एक जबरदस्त चेंडू. पुन्हा एकदा ऋतिक आपल्या षटकातील पुढील चेंडू फेकण्यासाठी जबरदस्त भरवशाचा हा गोलंदाज मात्र या ठिकाणी चेंडू सीमा पार जातोय. धावसंख्या होणार आहे ती 8. यंग बॉईज नांदगाव. चेंडू टोलवायचा आहे, चेंडू अडवला जातोय राजकडून आणि पुन्हा एकदा गोलंदाज ऋतिकच्या हातामध्ये. अप्रतिम चेंडू, तेवढा चांगला प्रहार आणि चेंडू मात्र या ठिकाणी आपण पाहतोय मित्रांनो सीमारेषेच्या बाहेर जातोय. 4 धावा वसूल केल्या जात आहेत, कुठल्या जात आहेत आणि धावसंख्या पोहोचते ती बराबर आपण पाहतोय 12. आणि त्याच्या प्रकारचा चेंडू, चेंडू डोक्यावर नाहीये तरी सुद्धा बाबा उडी मारतोय. काय म्हणायचं या चमत्कारिक खेळाला.
अजयच्या डोक्यावर चेंडू आणि बाबा उड्या मारतोय. किंग इलेव्हनचा, किंग कुशिवडेचा हा खरंच राजा माणूस ज्याला म्हटलं पाहिजे. आणि आता मात्र पहिल्यांदा सामना करणार तो सनी आणि षटक फेकण्यासाठी येतो राजू. 12 चेंडू 9 धावा. हो, सनीसाठी उत्तम प्रकारचा चेंडू आणि पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू आहे या ठिकाणी. सहज विजय संपादन करतोय तो सनी आणि त्याचा संपूर्ण संघ यंग बॉईज नांदगाव.
ते भारी मारले ना तरी.
हॅलो, अजय कदम समालोचन कक्षाकडे या. अजय कदम.